नमस्कार मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सातारा विधानसभा मतदारसंघाचे आजवर निवडून आलेले आमदार. धोंडीराम जगताप हे महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर सातारा विधानसभेचे पहिले आमदार आहेत. ते 3 टर्म आमदार होते. ते 1962, 1967, 1972 या निवडणुकीत जिंकून आले. त्यानंतर आहेत महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री अभयसिंह राजे भोसले. अभयसिंह राजे भोसले हे 6 वेळा सातारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. ते 1978, 1980, 1985, 1990, 1995, 1999 या निवडणुकांमध्ये ते निवडून आलेले आहेत. त्यानंतर आहेत उदयनराजे भोसले. उदयनराजे भोसले हे 1998 साली विधानसभा निवडणूक जिंकले व ते महाराष्ट्र राज्याचे महसूल राज्यमंत्री सुद्धा होते. त्यानंतर आहेत सध्याचे कॅबिनेट मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले. शिवेंद्रसिंहराजे भोसले हे 2004, 2009, 2014, 2019, 2024 अशा सलग 5 टर्म आमदार म्हणून निवडून आले आहेत व 2024च्या निवडणुकीनंतर त्यांनी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून सुद्धा शपथ घेतली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओंसाठी पाहत राहा Pahila Number.